नमस्कार, मी आहे मयुरी, तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे सॅटर्डे, त्याच्यामुळे मला जायचं आहे आज सकाळीच शाळेमध्ये. एवढी पण सकाळी नाही, पण तरीच माझ्यासाठी सकाळच असते, कारण आज लवकर उठावं लागतं. तरीसुद्धा देवाच्या कृपेने आज स्वयंपाक नव्हता, कारण की एवढं काम करणं एकट्या जीवाला कसं पॉसिबल असतं ना. तरीसुद्धा मग सकाळी उठले, पाणी वगैरे ठेवलं, ब्रश वगैरे केला आणि त्यानंतर म्हटलं दुधामध्ये थोडं चहा आणि चहापत्ती आणि साखर टाकून थोडाफार चहा करावा म्हटलं, काळ्या काळ्या कलरचा. पण मग नंतर विचार केला की दुधाचा चहा आज घट्ट दूध होतं आणि दूध मला थोडं वेगळंच वाटलं, म्हणून म्हटलं चला त्याचं आपण दही घालावं. म्हणून मग ताईकडे गेले इरझन आणायला आणि मधातच ताईचं लेकरू गुळमुळ करत होतं, त्याला हवं होतं फ्रीजमधलं चॉकलेट, तर ठीक आहे त्याला दिले काढून. त्यानंतर मी जात होते वर, मग मधात दिसला पाळणा, पाळणा थोडाफार खेळला, डोक्यावर नाही आपटले पण तरीसुद्धा थोडंफार लागलं. मग हा माझा दरवाजा, राजेशाही दरवाजा. राजेशाही का? कारण की मला ह्यातून येताना सगळ्यांनाच वाकून यावं लागतं मला भेटायला, कारण की मी आहे इथली राजकुमारी आणि राजकुमारीला भेटायला येताना नेहमी सगळ्यांनी वाकून यावं लागतं, त्याच्यामुळे तो दरवाजा छोटासा. त्यानंतर हे घातलं मी दही त्याच्यामध्ये इरझन दुधामध्ये आणि ठेवलं दूध मस्त इरझन होण्यासाठी, दही होण्यासाठी. नंतर मग विचार केला की हे छान आपण आता 2 दिवसानंतर खावं, पण तो विचार माझा फिसकळला, कारण की मी हे I think हे दही केल्यानंतर असं म्हणतात की लगेच खावं लागतं, ही गोष्ट मला माहिती नव्हती. संध्याकाळीच खायला पाहिजे होतं, 2 दिवस ठेवले त्याच्यामध्ये खराब झालं. आवरून चिवरून शाळेत गेले, नासोडा करायची माझी सवय कधी जात नाही, पण ठीक आहे, मी त्यातही समाधानी आहे, कारण जेवढं आपल्या नशिबात असतं तेवढंच मिळतं. असं म्हणत मी निघाले शाळेसाठी. शाळेमध्ये गेले, शाळेमधली पूर्ण वर्क कंप्लीट केलं. त्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर जेवणासाठी, कारण आज एका सरांकडून ट्रीट होती आम्हाला जेवायला. भुकेले भाकेलेल्यांना जेवू घालणं हे एक खूप जास्त पुण्याचं काम असतं आणि मी सगळ्यात या जगामधली भुकेली भाकेली आहे. मला जर तुम्ही म्हटलं की तू स्वयंपाक करू नको, माझ्या घरी जेवायला ये, तर मी आनंदाने येईल. तुम्हाला जर असं वाटतं की मी तुमच्या घरी जेवायला यावे तर प्लीज मला निमंत्रण द्या, कारण मला ना कोणाच्या घरी जाऊन जेवण करायला फार आवडतं, कारण की स्वयंपाक करायचं इतका मरणाचा कटाळा आहे अंगामध्ये, मी आळशी माणूस कायच करणार आहे. तर ठीक आहे, स्वतःबद्दल वाईट बोलू नाही तरीसुद्धा माणसाने खरं ते बोलावं, म्हणून असंच म्हणत मी निघाले. आम्ही निघालो बाहेर, माझ्यासोबत एका मॅडम होत्या, बाकी सगळे गेले होते त्यांच्या त्यांच्या गाडीमध्ये आणि सरांनी म्हटले की मॅडम तुम्हाला स्कूटी येते त्याच्यामुळे तुम्ही जावा स्कूटीमध्ये, आम्ही जातो गाडीमध्ये. तर ठीक आहे म्हटलं, असं म्हणत आम्ही गेवराईच्या बाहेर निघालो. गेवराईच्या बाहेर आमचं हॉटेल होतं जिथे आम्हाला जायचं होतं जेवणासाठी. त्याचं नाव होतं दुर्वांकूर नावाचं, त्याचं आधीचं नाव होतं मोदक. तिथे ना मोदक याच्यासाठी स्पेशल नाव आहे त्याचं, कारण की तिथे मोदकांची भाजी खूप जास्त प्रमाणामध्ये सुंदर तिथे मिळते. तुम्ही यूट्यूबला वगैरे सर्च करू शकता मोदकची भाजी, तर अतिशय सुंदर भाजी त्याची बनत असते, तिथली स्पेशल ती भाजी आहे. असं म्हणत आम्ही निघालो.
रस्त्याला लागलो हायवेला, कारण ते हायवेला आहे. आणि मधातच आम्हाला एक लागलं निसर्ग हॉटेल. याच्यावरून मला एक सुंदरसं गाणं आठवलं. हिरवा निसर्ग हा भवतीने, सुंदर सफर करा मस्तीने, मन सारे गम छेडा रे, जीवनाचे गीत गारे. सोनू निगमने किती सुंदर गाणं म्हटलेलं ना, अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर आवाजात. मला मराठी गाणे ऐकायला खूप आवडतात. तुम्हालाही आवडतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी माणसांनी मराठी गाणे ऐकावे, मराठी सृष्टीचा एकदम जल्लोष करावा असं मला वाटतं. तर ज्या हिरव्या हिरव्यागार निसर्गामध्ये आम्ही गेलो समोर आणि अतिशय म्हणजे ना कसं सांगावं की कंटाळा तर फार होता, कारण एवढ्या दूर जायचं, पण गाडी चालवायचा उत्साही होता की चला आपण गेवराईच्या बाहेर जाणार आहोत, नेहमीच गेवराईच्या आतच घुसमळत राहतो. तर असं म्हणत आम्ही पोहोचलो आमच्या तिथे जिथे आम्हाला जेवायला खादडाला जायचं होतं तिथे आम्ही पोहोचलो फायनली दुर्वांकूर नावाच्या हॉटेलमध्ये. तिथे ऑलरेडी सगळे आमचा वेट करत होते. आम्हाला वाटलं आम्ही सगळ्यात आधी निघालो मस्त स्कूटीवर हँड डिशम डिशम आम्ही पोहोचणार लवकर आणि सगळ्यांचं स्वागत करणार, पण आमचा प्लॅन सगळा फिसकटला, कारण हे होते फोर व्हीलरवाले, हे सगळे आधी पोहोचले आमच्या आधी आणि आम्हालाच मोठं सरप्राईज भेटलं. ठीक आहे, सरप्राईजची सवय आहे मला असल्या फालतू सरप्राईजची, तरीसुद्धा आम्ही तेही जिरून घेतलं की ठीक आहे आपण. आणि मला असं वाटतं हारने वाले को ही बाजीगर कहते हैं, ही म्हण माझ्यासाठी नेहमी लागू होते, कारण मी नेहमीच हारते. It's okay. मग आमच्यासाठी स्पेशल जेवण होतं आज. शेवग्याच्या शेंगाची भाजी होती, लसूणी मेथी होती आणि मोदकाची भाजी होती, प्लस वरण, जिलेबी, पापड आणि चुलीवर केलेली स्पेशल बाजरीची भाकर अतिशय सुंदर होती. जेवण खूप छान होतं. असं म्हणत आम्ही मठ्ठा, आमच्या सरांनी एका मठ्ठा आणून दिला होता, तो खूप आंबट होता, त्याच्यामुळे साखर घालून माझ्या मैत्रिणीने काहीतरी वेगळंच काहीतरी त्याचं बनवलं आणि मी पिऊन घेतलं. अशा प्रकारे आमचा दिवस अतिशय सुंदर गेला. इथलं जेवण खूप सुंदर होतं. इथे तुम्ही नक्की या जेवायला. आणि असा माझा दिवस आनंदात गेला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.